दर आठवड्याला उपम्याचा तोच तोच प्रकार खाऊन घरातल्यांना कंटाळा येतो, मग आपण काहीतरी वेगळा प्रकार बनवला पाहिजे, म्हणून मी तुम्हाला उपम्याचे 3 प्रकार बनवून दाखवणार आहे. हे उपम्याचे 3 प्रकार बनवताना प्रत्येक वेळी रवा कोणता घ्यायचा, त्याचप्रमाणे रवा किती भाजायचा, ह्या सगळ्यांचे डिटेल्स जे आहेत हे मी रेसिपीमध्ये सांगितलेले आहेत. तर ही रेसिपी जी आहे ही तुम्ही संपूर्ण पहा. हाय, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तुमच्या किचनमध्ये म्हणजेच Ami's Global Kitchen मध्ये स्वागत आहे. आज आपण Breakfast आपला नेहमीचा एक पदार्थ बनवणार आहोत, पण तो एक नाही, दोन नाही, तर 3 प्रकाराने आपण तो बनवणार आहोत. चला तर आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. उपम्यामधला सर्वात पहिला प्रकार मी बनवणार आहे आणि तो आहे उपीट. आणि उपीट बनवण्यासाठी मी इथे रवा घेतलेला आहे आणि हा रवा जो आहे हा चिरोटी रवा मिळतो, बारीक रवा, तो वापरायचा आहे. तर सर्वात आधी मी रवा जो आहे हा भाजून घेणार आहे. त्याच्यासाठी मी इथे कढई गरम करत ठेवलेली आहे. रवा भाजण्यासाठी कढईमध्ये मी 1 टीस्पून तूप घेणार आहे. तूप वितळल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचा आहे रवा आणि हा रवा जो आहे हा आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे, कारण की आपण हे उपीट जे बनवणार आहोत हे उपीट आपल्याला चिकट हवंय, त्याच्यामुळे आपण हा हलका भाजून घेणार आहोत. जर का तुम्ही रवा ज्यावेळी जास्त भाजता किंवा लालसर भाजता त्यावेळी त्याच्यामधलं स्टार्चचं प्रमाण जे असतं हे कमी होतं आणि स्टार्च जर का जास्त असेल तर रवा कुठलाही पदार्थ जो असतो हा चिकट होतो आणि ते भाजल्यामुळे स्टार्चचं प्रमाण कमी झाल्यानंतर तो पदार्थ ऑटोमॅटिकली असा कोरडा होतो. पीठ जे आहे हे चिकट बनवायचे म्हणून मी हे रवा भाजताना हलकासा भाजणार आहे. इथे आपण आपला रवा जो आहे हा भाजून झालेला आहे. इथे तुम्ही पाहत असाल इथे कुठेही त्याचा रंग बदललेला नाहीये. आता मी हे काढून घेणार आहे. इथे कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्या तेलामध्ये मी जिरं घालणार आहे. जिरं तडतडलं की त्याच्यामध्ये घालायचं आहे हिंग, त्याच्यानंतर घालायच्या आहेत हिरव्या मिरच्या. फोडणीचा खमंग वास आला की त्याच्यामध्ये घालायचा आहे कांदा. हा मी कांदा जो आहे हा उपीटमध्ये घालताना थोडा जाडसर चिरून घ्यायचा, जेणेकरून त्याचं ज्यावेळी तो दाताखाली येतो त्याची टेस्ट खूप छान लागते खाताना. त्याच्यानंतर कांदा परतल्यानंतर तो खूप शिजवायचा नाहीये. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी घालणार आहे कढीपत्ता आणि मग घालायचे आहेत हे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे भिजत टाकून त्याच्यानंतर ते उकडून घेतलेले आहेत.
त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आपला रवा जितका असतो त्याच्या 3 पट इतकं पाणी घालायचं. आता मी इथे अर्धा कप रवा घेतला होता, तर ह्याच्यामध्ये मी 1.5 कप पाणी घातलेलं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ कमी झाल्यास तुम्ही नंतरही घालू शकता. त्याच्यानंतर घालायची आहे साखर आणि घालायचं आहे दही. मिक्स करायचंय आणि आपल्या मिश्रणाला आपल्याला एक छान उकळी आणायची आहे. त्याच्यासाठी मी इथे झाकण ठेवणार आहे आणि पाण्याला एक उकळी आणणार आहे. आता आपल्या पाण्याला उकळी फुटलेली आहे, त्यावेळी आपल्याला ह्याच्यामध्ये रवा घालायचा आहे. रवा घातल्यानंतर हळूहळू ढवळत राहायचं आहे, जेणेकरून आपल्या रव्याच्या गुठळ्या होता कामा नये. गॅस जो आहे त्याची हीट लो करायची आहे. आपण ज्यावेळी रवा भाजून घेतो त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये पटकन गुठळी होत नाही आणि थोडीशी गुठळी झाल्यास ती आपल्याला मोडून घ्यायची आहे. तुम्ही अजून थोडासा जर का रवा भाजला तर त्याच्यामध्ये बिलकुल गुठळी होणार नाही. पण फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला रव्याचा रंग जो आहे हा बदलायचा नाहीये. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत. आता उपम्याला छान अशी वाफ आलेली आहे. आणि छान मौसूद असा आपलं उपीट जे आहे हे तयार झालेलं आहे.
हे छान चविष्ट असं उपीट मी शेव आणि कोथिंबिरीने सजवून सर्व केलेलं आहे.
आता दुसऱ्या प्रकारे upama बनवण्यासाठी मी इथे कढईमध्ये तूप घेतलेलं आहे. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला हा रवा घालायचा आहे. हा रवा जो आहे हा नॉर्मल आपण शिऱ्यासाठी उपम्यासाठी जो रवा वापरतो तोच रवा आहे. तूप गरम झालेला आहे, त्यामध्ये रवा घातलेला आहे आणि हा रवा जो आहे हा आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे. म्हणजे त्याचा रंग जो आहे तो थोडासा लालसर होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत.
रवा बदामी रंगावर खमंग भाजून झालेला आहे. आता मी हा काढून ठेवणार आहे. त्याच कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये घालायची आहे राई. राई तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचे आहे हिंग आणि मिरच्यांचे तुकडे. मिरच्या थोड्या परतून झाल्यावर त्याच्यामध्ये घालायचा आहे कांदा आणि कांदाही आपल्याला ह्याच्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा मऊ झाला की त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून तेही परतून घ्यायचं आहे. आता ह्या सर्व पदार्थांचे फ्लेवर्स रिलीज होईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत आणि हे परतून झाल्यावर त्याच्यामध्ये घालायचे आहेत मटार. हे मटार जे आहेत हे मी फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे तुम्हाला दिसताना ते थोडेसे सॉफ्ट दिसत असतील.
पण हे मटार कच्चेच आहेत. कढईवर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. आपली हीट जी आहे ही लो ठेवायची आहे. आता एक वाफ काढून झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये हळद घालायची आहे आणि हळद ही आपल्याला ह्याच्यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. हळद परतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आपण भाजून घेतलेला रवा घालायचा आहे आणि तो रवाही ह्याच्यामध्ये खमंग परतून घ्यायचा आहे. हा रवा परतल्यावर ह्याचा खमंग असा वास यायला सुरुवात होते, त्यावेळी आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. गरम पाण्याचं प्रमाण हे आपला रवा असतो त्याच्या 2.5 पट घालायचं आहे. म्हणजे जर का तुमच्याकडे तुमचा रवा जो आहे हा 1 वाटी असेल तर त्याला 2.5 वाट्या पाणी घालायचं आहे. पाणी घालत असताना हीट जी आहे ही लो करा, जेणेकरून पाणी जे आहे हे तुमच्या अंगावर उडणार नाही. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ, त्यानंतर घालायची आहे साखर आणि लिंबाचा रस. हा उपम्याचा चव जी आहे ही थोडीशी आंबट, तिखट आणि गोड अशी लागली पाहिजे, त्याच्यामुळे तुम्ही साखरेचं प्रमाण घालताना त्यानुसार घाला. तर पुन्हा आपण झाकण ठेवणार आहोत आणि एक वाफ काढणार आहोत, जेणेकरून आपला रवा जो आहे तो छान फुलून येईल. आता तुम्हाला इथे दिसत असेल आपला रवा जो आहे हा छान फुललेला आहे आणि हा upama बनतानाही एकदम सुटा सुटा झालेला आहे. आणि ह्याचंच कारण म्हणजे आपण रवा भाजताना तो छान खरपूस भाजला होता. आणि हा upama जर का तुम्हाला इतका मोकळा नको असेल तर त्याच्यासाठी तुम्ही रवा भाजताना तो थोडा कमी भाजायचा. आता हा तयार झालेला upama मी मस्त असा खोबरं आणि कोथिंबीरीने सजवून सर्व केलेला आहे.
आता आपण तिसऱ्या प्रकारचा upama बनवणार आहोत, जो आहे South Indian स्टाईलचा. त्याच्यासाठी मी पुन्हा रवा भाजून घेणार आहे. आतापर्यंत मी तुम्हाला 2 प्रकारे रवा कसा भाजायचा हे दाखवलं होतं की जेणेकरून आपला upama जो आहे हा चिकट कशा प्रकारे होतो आणि सुट्टा कसा होतो.
आता आपण रवा भाजून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी कढईमध्ये तूप घातलेलं आहे आणि तूप गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. आणि हा रवा जो आहे हा एकदम कच्चाही ठेवायचा नाहीये, म्हणजे जसं पहिल्या उपम्याला आपण केला होता तितका कमी भाजायचा नाहीये आणि दुसऱ्या उपम्याला जितका भाजला होता तितका जास्तही भाजायचा नाहीये. हलकासा रंग आला आपण की हा रवा जो आहे हा आपण काढून घेणार आहोत. आता रवा भाजून झालेला आहे. तुम्ही इथे पाहत असाल ह्याला हलका गुलाबी रंग आलेला आहे. आपण खूप असा हा रवा जो आहे हा भाजलेला नाहीये. आता मी हा रवा काढून घेणार आहे. इथे कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्या तेलामध्ये आपल्याला राई घालायची आहे. त्यानंतर घालायचे सुक्या मिरच्या, चण्याची डाळ, उडदाची डाळ. आपल्याला हे छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे.
चण्याची आणि उडदाची डाळ लालसर झालेली आहे, त्यावेळी ह्याच्यामध्ये हिंग घालायचं आहे. नंतर घालायचे मिरच्यांचे तुकडे, कांदा घालायचा आहे, कढीपत्ता आणि परतून घ्यायचंय छान. कांदा थोडा परतला की ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आलं. आलंही आपल्याला ह्याच्यामध्ये परतून घ्यायचंय. हे परतत असताना डाळींचा खूप सुंदर असा सुगंध येतोय. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये भाज्या घालायच्या आहेत. इथे मी फरसबी घेतलेली आहे, गाजर आहे. भाज्या तेलामध्ये थोड्या परतून घ्यायच्या आहेत. ऑलरेडी त्या South Indian स्टाईल upama जो असतो त्याचा वास यायला लागलेला आहे. ह्याच्यामध्ये एक लक्षात ठेवायचंय की आपल्या डाळी ज्या आहेत त्या बिलकुल करपू द्यायच्या नाहीयेत. ह्याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. आपण आता झाकण काढून चेक करणार आहोत. आपल्या भाजीला छान वाफ आलेली आहे. भाज्या काय आपल्याला खूप शिजवायच्या नाहीयेत एकदम. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी घालणार आहे शिमला मिरची. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचंय. हे गरम पाणी घातलेलं आहे मी. त्याच्यानंतर घालायचं आहे मीठ, साखर. साखर ऑप्शनल आहे. ह्याच्यावर झाकण ठेवून आपण एक उकळी काढून घेणार आहोत. आता पाण्याला उकळी आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे आपण भाजून घेतलेला रवा आणि रवा छान मिक्स करायचा आहे ह्याच्यामध्ये. हीट लो करायची आहे आणि ह्याच्यावर पुन्हा झाकण ठेवायचंय. आपण झाकण काढून आता चेक करूया.
वाव, आता तुम्हाला इथे दिसत असेल आपल्याला उपम्याला किती सुंदर रंग दिसत आहेत. आता ह्याच्यावर मी पुन्हा एकदा झाकण ठेवणार आहे आणि आपण एक वाफ काढून घेणार आहोत.
चेक करूया. वाव, मस्त असा आपला upama आता South Indian स्टाईलचा upama तयार झालेला आहे. आणि ह्याला गॅस बंद केल्यानंतर ह्याच्यावरून आपल्याला तूप घालायचंय आणि मिक्स करून घ्यायचंय.
आता आपले तिन्ही प्रकारचे upama आता तयार झालेले आहेत आणि तुम्ही पाहिलं असेल की रवा कमी जास्त भाजल्यामुळे त्याच्या टेक्स्चरमध्ये कसा फरक पडतो ते. आता हाही upama मी छान कोथिंबीरने गार्निश करून सर्व करणार आहे.
आपले टेम्पटिंग असे दिसणारे 3 प्रकारचे उपम्याचे प्रकार तयार झालेले आहेत. ह्या रेसिपी जर का तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवरही प्रेस करायला विसरू नका. Thank you.